नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, पाठीमागे दिसतोय पाऊण एकराचा प्लॉट आहे मित्रांनो. ह्या पाऊण एकरामध्ये आपली करडी पेरलेली आपल्या ह्या प्लॉटमध्ये. तर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका मित्रांनो. याला म्हणजे एक महिना झालेला आहे कंप्लीट, आजच्यानं एक महिना होतो कंप्लीट. तर तुम्हाला दाखवतो कशी उगण शक्ती कशी नाही त्याची, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे बघा, ही अशी आपली उगण शक्ती बघा करडीची कशी आहे कशी नाही. पाऊण एकराचा प्लॉट आहे मित्रांनो हो. तर याच्यामध्ये आपली करडी आहे मित्रांनो. हे बघा, करडी दाखवतो इकडे बी कशी, सगळीकडे कॅमेरा फिरवतो मी, करडी बघून घेऊ शकता तुम्ही. मस्त पतली उगलेली आहे, पण अशी एकरी म्हणजे हिचं उत्पन्न हिला म्हणजे इकायची नाही ते यांना, मार्केटला इकायची नाही मित्रांनो, त्यांचं तेल काढायचं त्या करडीचं तेल, त्याच्यामुळे ही अशी करडी आहे मित्रांनो. बघा तुम्ही कशी कशी नाही. इकडे करडी आहे अशी, अशा प्रकारची करडी आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, इथे लाईन आहे सगळे, ही विहीर आहे मित्रांनो अशा प्रकारची. बघा कशी कशी नाही, क्वालिटी बी मस्त आहे करडीची याची वगैरे. विहीर इथं बी बघा, विहीर गीर सगळे आहे मित्रांनो इथे. आणि रेम पाईप टाकलेला त्यांनी, रेम पाईप म्हणजे असं फवारे उडतात मित्रांनो, म्हणजे तुषारचं काम नाही मित्रांनो. हे रेम पाईप टाकलेला असा असा रेम पाईपमध्ये हे होतं आहे. इकडे सूर्यऊर्जेवरच्या प्लेटी आहे मित्रांनो, हे अशा इकडे दिसतात तुम्हाला. त्यांनी तारकुंपण केलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये काही जाऊ नये काय नाही, कोणी दगड गिगड मारू नये, त्याच्यामुळे असं रेम हे टाकलेलं आहे, जाळी ठोकलेली सगळी कुणाशी मित्रांनो, बघून घेता तुम्ही. हे अशी आपली हे क्वालिटी मित्रांनो. असा हे बघा कशी आहे क्वालिटी, सांगा मला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. हे बघा, इकडे आपल्याला इकडे जायचं होतं, तर इकडे पाणी असल्यामुळे जाता येत नाही, चिखल आहे पाहायला. आपण कोरड्या कोरड्या रानातून चाललो मित्रांनो. करडी कशी आहे कशी नाही, कशी त्याची उगण शक्ती आहे बघा तुम्ही मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, इकडे अशी करडी आहे पेरलेली मित्रांनो. कशी आहे करडी कशी नाही सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. बघा कशी आहे याच्यामध्ये, हे बघा अशी करडी आहे मित्रांनो, बघा कशी आहे कशी नाही, अशा प्रकारची आपली हे. हे बघा याला मित्रांनो, अशी हे करडीचं रान आहे मित्रांनो. त्यांनी म्हणजे मार्केटला विकणार नाही मित्रांनो, याचं करडी काढून तेल बनणार आहे, तेलाचं मस्त घरचं तेल होतं मित्रांनो, त्याच्यामुळे. आणि कंप्लीट एक महिना झालेला आहे आजच्या करडीला पेरून, इतकी त्याची इतकी वाढलेली आहे मित्रांनो, अशी झालेली आहे. कशी आहे कशी नाही बघा, अशा प्रकारची करडी आहे बघा तुम्ही, कशी वाटली कशी नाही हे बघा अशी सगळीकडून राऊंड असा बघा. अजून हिला कशानंच नाही खाल्लेली मित्रांनो. याच्यात रोग येऊ शकत नाही काही नाही, म्हणजे रस्त्यावरच आहे मित्रांनो. हे रस्त्यावर रान असल्यामुळे याच्यामध्ये याचा संबंधच नाही मित्रांनो. अशी प्रकारची आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. बघा तुम्हाला दाखवतो आम्ही असं सगळीकडून बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. अशा प्रकारची हे मित्रांनो बघा कशी आहे कशी नाही सांगा मित्रांनो. हे असं चांगलं आहे, तासाचे तास दिसतात मित्रांनो. अशा प्रकारची आपली हे क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. क्वालिटीला पाहायचं काम नाही, काही नाही, काहीच नाही. अशी क्वालिटी आहे. बघा क्वालिटी कशी आहे कशी नाही मित्रांनो. बघा सांगा क्वालिटी कशी वाटली कशी नाही मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, तुम्ही पहा. तासाचे तास दिसतेत मित्रांनो. बघा कशी करडीची क्वालिटी सांगा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, करडी कशी वाटली कशी नाही मित्रांनो. बघा कशी आहे कशी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमच्या करडीची क्वालिटी कशी आहे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.